रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांची मोठी घोषणा. महाराष्ट्र प्रदेश ख्रिश्चन सेलची स्थापना. रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी मुंबई येथील ऐतिहासिक आंबेडकर भवन येथून महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत महाराष्ट्र प्रदेश ख्रिश्चन सेल स्थापनेची घोषणा केली. या कार्यक्रमात माननीय दीपक अंकुश यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि माननीय संजय ठुंबे यांची महासचिव म्हणून नियुक्ती जाहीर करण्यात आली. या घोषणेनंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी टाळ्यांच्या गजरात नव्या सेलच्या स्थापनेचे स्वागत केले. कार्यक्रमाला धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये bishop Mahadkar, bishop Ashwin Shelke, reverend Sanjay Londhe, reverend Robin Raut, pastor Imesh Chinnarkar, pastor Santosh Waghmare, pastor Arvind Tribhuvan, pastor Pille, pastor Nandikar, pastor Pradeep Barve, pastor Ajit D'Souza, pastor Arun Kedari, pastor Vijay Gaikwad, pastor Telange, pastor Rajendra Hiwale, pastor Prakash Ghorpade, pastor Rahul Chakranarayan, pastor Arun Kedari, reverend Suchita Shelke madam यांचा विशेष सहभाग होता. तसेच रिपब्लिकन सेनेचे वरिष्ठ पदाधिकारी माननीय डॉक्टर सुशील सूर्यवंशी, माननीय संजीव कुमार बावधनकर, माननीय प्राध्यापक सुनील वाकेकर, माननीय विनोद काळे, माननीय आशिष गाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना सरसेनानी आनंदराज आंबेडकर म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार प्रत्येक धर्म, जाती आणि पंथांमध्ये पोहोचवणे हे रिपब्लिकन सेनेचे ध्येय आहे. ख्रिश्चन समाज सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य असून समाज अपलिफ्टसाठी त्यांचे योगदान महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी स्वतंत्र सेलची स्थापना ही काळाची गरज आहे. कार्यक्रमाचे संचालन रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी यांनी केले. नव्या ख्रिश्चन सेलच्या स्थापनेमुळे राज्यातील सामाजिक व धार्मिक एकतेला नवे बळ मिळेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आहे.
काम करते ही अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम. असं सांग. जय भीम, जय ख्राईस्ट. या इथे आज बिशप शेळके आणि बि बिशप महाडकर यांच्या उपस्थितीमध्ये आज रिपब्लिकन सेनेमध्ये ख्रिश्चन सेल हा निर्माण करण्यात आलेला आहे आणि ह्या ख्रिश्चन सेलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून दीपक छबन अंकुश यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी या सेलचे महासचिव म्हणून संजय सुदाम ठोंबे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि ते महाराष्ट्रभर असणाऱ्या आपल्या ख्रिश्चन बांधवांना एकत्र करून रिपब्लिकन सेनेबरोबर त्यांची नाळ जुळवणार आणि त्यामुळं मी त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपण सर्व एक आहोत आणि सर्वांनी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये सांगितलं की आपण सर्व भाऊ आहोत, सर्व भारतीय बांधव आहोत, त्या पद्धतीनेच रिपब्लिकन सेना या तत्वावरती काम करून सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन काम करत आहेत आणि त्याचंच हे प्रतीक आहे असं मी समजतो. तेव्हा आज परत एकदा या आम्ही निर्माण केलेल्या रिपब्लिकन सेनेमधल्या ख्रिश्चन सेलचं मी अभिनंदन करतो आणि ते जोरात काम करते ही अपेक्षा करतो. धन्यवाद. जय भीम.
असंच.